खेड तालुक्यातील आई जगदंबा तुकाई मातेच्या परिसरामध्ये आणि वाफगाव नेटवडी जिल्हा परिषद गटातील सर्व महिला, पुरुष मतदार बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांनो, आपल्या परिसरामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातल्यात आणि या निवडणुकीच्या निमित्तानं अश्विनीताई राजूशेठ पाचारणे यांनी आपली इच्छा व्यक्त केली की मलासुद्धा समाजाची सेवा करायची, ती सेवा करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मला संधी द्यावी. निवडणूक होण्यापूर्वी प्रत्येक उमेदवार तयारी करत असतो. अशाच पद्धतीने अश्विनीताई आपल्या परीनं तयारी करतात. आणखीन काही उमेदवार आहेत तेही आपापल्या परीनं तयारी करतायत. शेवटी जनमताचा कौल कोणाकडे आहे याची चाचणीसुद्धा आम्ही करतो आणि त्याप्रमाणे त्या उमेदवाराला न्याय द्यायचं काम करतोय. अश्विनीताईप्रमाणेच आणखी काही उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत, समाजाच्या समोर जातात. पंचायत समितीमध्ये सुद्धा आणखीन काही उमेदवार आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करतात, समाजासमोर जातात. या सगळ्या लोकांच्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये चाचणी घेऊन कुणाला न्याय देता येईल याचा विचार माननीय अजितदादा पवार करणार आहेत. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आणून अजितदादांना आमच्या सगळ्या भगिनींना खऱ्या अर्थानं न्याय दिलेला आहे. ज्या महिलेकडे कधी 10 रुपये नव्हते, काबाड कष्ट करायचे, पण तिला कधी 10 रुपयाचं स्वातंत्र्य नव्हतं. आमच्या अजितदादानं 1,500 रुपये दिले आणि आज आमच्या हक्काचे 1,500 रुपये आम्हाला मिळतात. आमच्या मुलीला, आमच्या नातवंडाला आम्हाला कोणा काही करायचं असेल तर आज आमच्या खिशामध्ये पैसा. हे काम माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजितदादा पवार यांनी केलेलं आहे. ती योजना चालू आहे, विरोधकांनी सांगितलं ही बंद पडेल, ती बंद पडू दिली नाही, चालू ठेवण्याचं काम केलं.
अश्विनीताईने आज आपल्या सर्वांना आई जगदंबा अंबाबाई मातेच्या यात्रेचं दर्शन घडवण्याचा या ठिकाणी संकल्प सोडला. त्या हाकेला ओढून आपण सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी आलेला. आपल्या सगळ्यांनाच आई जगदंबेच्या दर्शनाची ओढ आहे. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण टीव्हीवर सिरियल पाहिली बाळूमामाची. एक धनगर समाजातला बकरा ओढणारा माणूस सुद्धा दैवत्वाला कसा पूजू शकतो हे आपण पाहिलंय. मागच्याच महिन्यामध्ये मी सुद्धा बाळूमामाचा आशीर्वाद घेण्याकरता गेलो. अतिशय प्रसन्न आहे. आणि कोल्हापूरची अंबाबाई म्हणजे साक्षात महालक्ष्मी, जिचं दर्शन आपल्या सगळ्यांनाच घ्यायचं असतं पण प्रत्येकाला जाता येत नाही. आज हे एक दुर्मिळ योग आहे की अश्विनीताईंच्या माध्यमातून तुम्हाला आज आई जगदंबेचं दर्शन घ्यावं लागणार आहे. शेवटी जीवनामध्ये आपण वर्षानुवर्ष कष्ट करत असतो, प्रपंच करत असतो, पण त्याबरोबर देवदर्शन सुद्धा आपण झालं पाहिजे. आणि तीर्थक्षेत्रामध्ये एवढ्या करता जायचं असतं की त्या ठिकाणची मातीसुद्धा फार पवित्र असते. तिथं दर्शन मिळालं की आपल्या जीवनामध्ये आपण कृतकृत्य झालेलं असतो. आणि हे कृतकृत्य होण्यासाठी आपल्या सगळ्यांना आता कोल्हापूरला जायचं. अधिकचा वेळ मी आपला घेणार नाही. अश्विनीताईच्या इच्छा आहेत, त्यांना समाजाची सेवा करायचं. आज त्यांना राजगुरू सहकारी बँकेवर सेवा करायची संधी मिळालेली आहे. त्या माध्यमातून लोकांचे आर्थिक प्रश्न ते सोडवतात. आणि उद्या त्यांना जिल्हा परिषद संधी मिळाली तर अधिकचं काम त्या निश्चितपणाने करतील. एक तरुण आहे, होतकरू आहे आणि समाजाकरता पदरमोड करण्याची त्यांची ताकद आहे. आज पाहिलं असेल, एक महिला असून सुद्धा इतक्या कणखरपणानं त्या आज आपल्या सगळ्यांच्या पर्यंत येतात, आपल्या सगळ्यांना नेतृत्व देण्याचं काम करतात आणि आपल्याकरता जे दातृत्व त्यांनी दाखवलं आहे अशी दातृत्व असणारी समाजामधली फार कमी मंडळी आहेत. आता ही स्पर्धा आहे, ज्याचा जे जे पक्षाचे उमेदवार आहेत त्या त्या परीने या स्पर्धेमध्ये उतरले आहेत. पण याचा अर्थ असा नाही, मी मगाशी काय ऐकलं की काही ठिकाणी काही लोकांनी जबरदस्तीने महिला उतरवण्याचा प्रयत्न केला, इथपर्यंत येऊन दादागिरी करण्याचा प्रयत्न केला. अशी दादागिरी करून समाजामध्ये समाज आपल्या मागं कधी येत नाही. समाज मागे यायचा असेल तर खिलाडू वृत्ती पाहिजे, दिलदारपणा पाहिजे आणि दातृत्वसुद्धा पाहिजे. जे दातृत्व आज पाचरणे परिवारानं दाखवलं, निश्चितपणानं त्याला तोड नाही. मी आपल्या सर्वांच्या वतीनं पाचारणे परिवाराला अंतःकरणापासून शुभेच्छा देतो.
आणि आपण सगळ्यांनीच बाळूमामानं, आई जगदंबेनं त्यांना आशीर्वाद द्यावा एवढीच अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो. खरं म्हणजे माझ्या बोलण्याला खूप मर्यादा आहे, कारण माझ्या पक्षाकडे मागणाऱ्यांची संख्या खूप आहे. आज खेड तालुक्यामध्ये 16 पंचायत समिती गण, 16 पंचायत समिती गण, 8 जिल्हा परिषद आणि जवळजवळ नगरपालिकेचे 70 उमेदवार, एवढे जवळजवळ मला 94 उमेदवार उभे करायचे आहेत. मागणाऱ्याची संख्या ज्या वेळा जास्त असते तेव्हा मला सगळ्याचीच गरज आहे, मला इतर कोणाला दुखवायचं नाही, त्यांनाही बरोबर घेऊन हा जगन्नाथा रथ पुढं न्यायचा आहे. त्यामुळं पत्रकार असतील, काही लोक असतील, त्यांच्या भावना आहेत की मी काही स्पष्ट बोलावं, परंतु मला मर्यादा असल्यामुळं मी फारसं स्पष्ट बोलत नाही. परंतु आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करेल की आपल्या सगळ्यांना आई जगदंबेनं चांगली सद्बुद्धी द्यावी आणि आपण आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे सगळ्यांनी उभं राहावं. मागच्या कालखंडामध्ये जे काही चूक झाली ती दुरुस्त करण्याचं काम या निमित्तानं करावं एवढीच अपेक्षा निमित्तानं करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण निर्विघ्नपणानं जाऊन निर्भीडपणाने या ठिकाणी यावं. सगळ्या ड्रायव्हरला माझी हात जोडून विनंती राहणार आहे की या आया बहिणी आज काही पहिल्यांदाच निघाल्यात, जोखीम घेऊन निघाल्यात, त्यांना सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जगदंबा.